नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या कोकणी हृदयच्या नव्या कोऱ्या भागात मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ खास आहे कारण आज आमच्या बाबूचा म्हणजे देवांश बाबूचा आमचा बड्डे आहे. तर त्यानिमित्त आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर बड्डे आता आहे साडेआठला करायचा आहे आणि सर्वजण तयारी चालू आहे. तयारी आमची झालं डेकोरेशन करून. तर आज बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. आणि बाबू आणि खाली गेले, केक वगैरे आणायला गेलेत, तर ते आले की तुम्हाला दाखवतो बाबूची तयारी आणि केक कापणार आहे ते दाखवतो. तर एन्जॉय करूया आजचा व्हिडिओ. चला. You happy birthday to you, happy birthday Devansh, happy birthday to you. बाबूचा cake आला हे बघा. ये आणि बाबू केक घेऊन आला बघा. बाबू इकडे बघ. येस, आमचे गावकर साहेब आले.
कपडे घालू का?
ये बाबू माचा हाय कर, हाय कर. बर्थडे आहे ना या बाबूचा बर्थडे आमच्या सगळ्यांनी बर्थडेला या. हे बघा तयारी झाली मागे आणि थोड्या वेळाने केक कापणार आहे, दाखवतो तुम्हाला. बर्थडे कोणाचा आहे? हो बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे? आ येस, असं कर. आणि हे कोण, हे कोण आहे तिथे? काका.
मी कपडे घातली आहे मग हे बाबूचे कपडे खाया, बाबूचे कपडे बघ.
हे बघ बाबांनी कपडे घातले नाही. बाबूचे नवीन कपडे, वाव.
मग बाबूला नवीन, बाबूला घड्याळ <laughs>
बाबूसाठी सदरो आणले नाही, सदरो.
खया.
हो काय बाबूसाठी नवीन सदरो.
अरे वा. हा ए बाबी चल.
कपडे घालायचे ते आपल्याला जायचंय फिरायला, जायचंय परत फिरायला जायचंय.
त्यांच्या बरोबर असले ना बरोबर जातात.
हम्म ते नको खावा आता.
दोघं.
हे कोण?
हा पाहिजे झाला.
हा ओळखीचं वाटतं कोणतरी. बघूया दात, बघूया दात, बघूया दात दाखव. रिक्षा पाहिजे.
बाबू ये बस बसा ये बाबी ये.
जाताना देऊन जायचं.
ए पप्पा कुठे आहेत?
मी बोलणार.
पप्पा इथे बोल happy birthday.
मम्मीने कुठे आहे बा? बोलव जरा, केक कापूया.
तिथे येतो.
पप्पांना टाइम लागणार.
थांबा, किती आहे?
नऊ वाजले.
तुम्ही का
पप्पांना बोलव लवकर.
पप्पा नाही आले त्याचे.
हं. ए हे कुठे आहे? आई आले वरती, बोलव जा.
फोटो मार इकडे ये. फोटो मार फोटो मार.
ये तिथे बसायचं, बस जा तिथे. रडता हा बघ बघ बाबू
कोण आहे हो? द्या इकडे.
जा.
हे नका फोटो नका
शी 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 शी. तो बाबू रडतो काय ब?
नाही रडत बघ बाबू, रडत
बाबा काय आहे?
किती खेळतो तो.
नाही तो, तो लढत नाही,
करते पट्टे.
तो लढत बाबा.
मग बाबूचे कपडे बघ किती भारी आहेत.
मग बघ त्यांना आवडले तुझे कपडे आणि तू रडतो.
ए बाबूचे कपडे कसे दिसतात सांग बाबूला. ए दुवा, बाबूचे कपडे कसे दिसतात बाबूला? अच्छे दिखले.
सगळा हिंदीत ना? हा?
हम्म ते शाळेत तिकडे ट्युशनला जायचं ना, तिथं हिंदीत ना सगळी पोरं बोलायची, ती ती सवय झाली त्याला हिंदी बोलायची.
हो.
मराठी कमी आणि हिंदी जास्त बोलतो घरात पण.
आम्ही तुला नऊ वाजले. तुला यायला पाहिजे.
दादाला हात मिला, happy birthday बोल.
दादा ए दादा, दादा हात मिळव, हात मिळव.
थांब बाबू, गाड्या बांधूया.
ये
जी जी
नको दुवा, नको, याच्यानेच कर.
ये ये ये. अशी नाही ना तुझ्या हातात कुठे आहे? तुझ्या हातात काय आहे?
काय या वाडा काय समजत नाही.
हा आमचा देवांश बाबू
बाबू इकडे बघ.
हा?
आणि
खोलून नाही तो नंतर.
बाबू इथे बघ.
तयारी पूर्ण झाली.
इकडे बघ, इकडे बघ
बघ, अशी सगळी घाण होणार चिकट चिकट.
त्याका कपडे घातलेत नवीन.
भाभी.
बाबू बाबू बर्थडे कोणाचा आहे?
हा अच्छा वा रे वा.
तयारी झाली.
बघ बड्डे कोणाचा?
बाबू बर्थडे किती तुझा? हा
वा
तिसरा, तिसरा बर्थडे ना?
वा, अशी कर.
हो थ्री कर, थ्री थ्री.
थ्री.
फोटो काढतोय तू?
ठीक आहे, ही मस्त आहे. पडशील पुढे.
पडा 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 पुढे कोण जायचे बाबा, पुढे कोण जाय.
टाकतील नाही. पडशील.
हा हे अशा पकडून, अशा पकडून राहा, अशा
आता काय काढू नको, मारतील आपल्याला.
ये
पडा वय सरळ बस.
हे करू नको.
रडू नको.
चौथा आता आता हे कमी आहे. कोण कापणार आहे?
साळुंके आले, साळुंके.
कोणाचा बर्थडे आहे? माझा ना.
हा आणि इकडे बघ, आता जर रडलास तर धोपाटणार. हा केक कापणार आहे ना?
सरळ उभं राहा, फोटो मारू.
केक कापायचा आहे बाबा.
चला ओवाळून घेऊया पटापट. हा, घे. रडू नकोस, बघ सरळ राहा.
बाबू
केक कापायचा आहे ना?
भाऊ
तिथं बस, वरती बस, बसवा त्याला, त्याच्यात
तू ते काय करू
बी वाय बी वाय ही दोनही
बसवा ना, त्याच्यात नको, त्याला बसवा त्याच्यात, बसू द्या मग शांत बसेल.
असं उभं राहा.
आता ऐक, असा टिका लावूया मग केक कापा.
बी वाय बी
हो, बाबूला आणलं तुमच्या
थांब म्हणजे ना किती लावणार असेल थांब.
नैतिकला? हा नैतिकला
नमो नमो करायच्या आधी थांब. थांब.
बाबू शांत राहा, शांत.
त्याची आली ना.
ई, या.
आता नमो करूया कुठं मग नमो करायचं.
आई या.
आता शांत बसला.
सगळी माणसं इथे कसं तर कोण नाही तर रडत बसतात.
मग कोण नाही तर म्हणजे दिसत नाही त्या कोण
हा ठोकळा खायचाय काय हो?
हा
ठोकळा खायचा काय?
आता तो त्याच्या डोक्यात मारायचा.
ते चिकळ काढू नको बघ.
काढणार आपल्या चौथा.
हा ठोकळा तुझ्या डोक्यात मारायचा ना करून.
ओ आई कशा आहात?
असं दाखव मस्त, असं दाखव, व्हिडिओ करतायत ते.
बोला.
ए, ए, अरे बाबूचा बर्थडे आहे, बाबू का बर्थडे आहे, बाबूचा बर्थडे आहे ना?
ए
नाही, मी केक कापणार. बर्थडे आहे ना?
चला शांत बसला तोपर्यंत काय ते कळा पटापट.
<laughs>
हा
काय करायचं?
उद्या तयारी नाही केली?
झालंय सगळं.
तू कधी आला?
बरं आहे ना?
बरं आहे हो.
आता आला. आणि हे काय आहे? अजून नाही सरळ गेला काय?
एकटेच आलात तुम्ही?
झाले फोटो काढून?
दोन दिवस झाले.
एकटेच ना?
हा आम्ही गेला होता ना.
एकटे? हा. नाही, आई नाही, आई काही.
नाही नाही नाही
झाले?
अहो, सरळ बस, ब- काय खराब होईल. सरळ बस.
बाबू सोन सोन कपडे बाबू खाली कर पायाचे
सरळ ब- पाया उपरी पडेल ना.
बस, तूच काप, तूच काप, थांब जरा. तुझ्याकडे वरती बघ, केक कापायचा आहे ना?
बस
हा?
फोटो काढतो मी.
मांडी घालून हा तसं बस.
नाही तसंच बस.
आता बस ना, आता बस.
इकडे बघ.
नाही तर लय यावं तर करता तो.
ही मस्ती करणारी काकी,
थोडीच बरोबर साखर.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हो.
बायच्या मैत्रिणीचा फोटो.
हा.
हे काय?
ते काय
आता असा होता आधी, आता असं शिफ्ट झालाय.
इकडे बघ काकी, काकाकडे.
असून असून त्याला काय चालू नको.
प्लेटी कितीच ठेवले वेपरच्या वरती.
ए बाय बाय ओवाळ चल बाय.
बाय जा, बाय जा.
हा दीदी सोबत राहा.
ए ए, ए, ए.
आता साखर बघा एखादी.
काय करता हो?
मी आता सध्या प्लेटी भरते.
बरोबर, जास्त भरा, कमी नको काय.
बस बस बस.
नक्कीच.
तुमचे खयच किती वाजता बड्डे झाल्यावर?
येऊच्यात अजून. येतील, होय येतील येतील.
नाही बरा नाही हा.
येतील येतील हो. सु- आज वार काय लो.
अरे बस.
बस.
हम्म. झालं.
झाली पाच.
एक दोन तीन
आता आता हुशार झालाय जरा. मुलांना होती ना
बाबू ये.
उंच होणार, उंच होणार.
ये इकडे काय बोलवा इकडे बारक्याला.
जा तुम्ही जा. जा.
असं पकडायचं.
तुम्ही आता
पण जाऊन दे ना आधी.
काकू हा, बोला. Happy
Day to you, happy birthday to you, happy birthday Devansh, happy birthday to you.
Bless you. May God bless you. Happy birthday dear Devansh.
A Babu, happy birthday.
Babu बाबू काप तू. बाबू असं घे आणि काप. हा काप. अरे वा, अरे वा.
इकडे काप, इकडे काप, काप.
काप.
Happy birthday.
ये
बाबूचा बर्थडे.
असं पकडा.
बाबूला भरव.
दिसते का?
ऐ. ऐ.
ए मस्त रे. हे
ते बरोबर
थांब, हा धर धर, पकड पकड. थांब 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 बाबू.
थांब बाबू.
बस बस. चल ये.
थांब थांब, बाबा बरोबर.
हाय,
तो फोटो काढा, हा फोटो काढा.
हे पकडा
अहो तुमचं kokani Hruday काय काय kokani Hruday R U D Y Y.
थांब थांब बाबू,
आता मी आता मी चल चल.
थोडासाच बरोबर, थोडासाच बरोबर
थोडं थोडा तुम्ही थोडाच बघा.
निघून आहे.
हा, बाय
वर बघ बाय.
वरती बघ, वरती बघ.
बाय वरती बघ.
बाबू इथे
नको जाऊ.
व्हेरी गुड.
नको लावू त्याला, नको लावू रे.
हे नको लावू.
नक्षत्र.
तोंड फुटाय काय ते सारे.
नको नको बाय, नको.
तोंड फुटाय कापड ना. थांब बाबू, थांब थांब. हा
इथे बघ बाय बाय.
असं नाही, असं नाही,
नक्षत्रा.
बाय ए बाय.
तिच्या नाही बाबा. असं नाही, असं नाही, असं नाही.
थांब बाबू.
हा असं नाही.
घेऊन जाती.
बाबू ये
हा, बाय.
केक उचलू, केक उचलू काय?
चल.
ये.
हा हा ना नक्की चला.
ए बाय घ्या.
हा.
फोटो काढून घेतो.
थांब थांब थांब.
थांब थांब, ते काका देऊ दे.
तो चेहऱ्याच्या वर झाला.
काका काका देऊ दे.
उलटा आहे अद्विक, उलटा कर.
असू दे.
आद्विक घेतोय गिफ्ट. मोबाईल माझा.
आहे बघा हे काय.
ये
तिथेच राहा, तिथेच राहा, तिथेच राहा आता, तिथेच राहा, देणार आहे.
आई असा बघ.
बाबू काय घेऊन आला? जा तिकडे, जा तिकडे जा, बाबूला दाखवू नको. बाबू ते नको घेऊ.
हा हा काय ते
तुला काय पाहिजे?
एक त्याला दिसला काय?
तुझ्या बर्थडेचा वेफर आणि समोसा.
वेपर दे जरा ते.
काय पाहिजे तुला? वेफर पाहिजे की समोसा पाहिजे? समोसा पाहिजे. हा, दे.
काय आहे? आईस्क्रीम आहे?
बस बस, इथे बस, इथे बस.
त्यांना द्यायचे सगळ्यांना द्यायचे, दीदीने द्यायचे आहे.
एबीसीडी. एबीसीडी.
दे दे.
इथे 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 बसा, इथे बसा, बसा.
थांब, तुला आणून देतील इथं, थांब, तू जाऊ नको. आले इथं थांब.
हे का हे का
हा
ते गरम आहे.
त्याला मोठी कॅडबरी आवडते, छोटी नाही.
वेफर
आणि हे का हे का हे का हा हे का हे का हे का
आणि हा थंड आहे.
मग हा थंड थंडा पण दिलाय बाबूला, बाबूने थंडा पण दिलाय.
बस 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 झालं. बोला ना, थंडा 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 कूल कूल. थंडी थंडीच्या दिवसामध्ये थंडा.
बाळा
अरे झालं सगळ्यांचं?
बाबू थंडा भेटला तुला?
भेटला ए
आलं
काय तुम्ही लेट आले?
लेट माणसं आली, लेट म्हणतो ही बघा.
हे काय बरं नाही हा,
हा हा सॉरी ना,
या या या
हे काय बरं नाही हा.
असं नाही. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं ना.
प्लेट भरा,
इथे काकाला.
ते बरोबर.
फोटो काढतोय आधी.
मग हे घ्या.
हो, तो देते
लावलं थोडा एक.
ओ रुपये भाऊ, ओ रुपये भाऊ, त्यांना द्या.
हे
कंप्लेंट कंप्लेंट.
का
या, इकडे.
थंडाला थंडा नाही गेला.
ते घरी जाऊन करून प्यायचं.
थांबा तुम्ही, हे घ्या.
नाही.
तो गरम बोल.
हात दे.
एवढा लेट आले तुम्ही, बोललो आठ वाजता येतो आणि आता वाजले किती बघा, साडे नऊ वाजले.
आज मंडे होता ना, रिपोर्टिंगचा टाइम होता.
हा
ठीक आहे.
काय शिंदे साहेब
डब्यात पोहोचलो.
थंड पिवा.
ते हे उचल, याच्यात बसतील ना.
अरे येऊ नाही, थांब, योगा योगा संपव पूर्ण.
इकडे जरासं
कधी आपला आत्ताच झाला.
आत्ताच वाट बघितली,
हा, वाट बघितली तुमची.
नाही, नंतर आधी मग नंतर तो.
वाट बघितली बघितली आणि
हे ह्याच्यात बसून दे त्यांना.
इथे बसा.
नाही नाही, बसा इकडे.
नको बसा. हे बघा हे लेट, हे आमचे
आपण त्यांना देत आहोत.
गळालीचे कार्यक्रम.
धडाडीचे कार्यकर्ते, पण आज जरा उशीर झाला, आल्या आल्या खायला बसले.
पाणी दे का मला?
पाणी कुठलं देऊ?
ते काय बाबा म्हणते?
ठीक आहे, चॉकलेट.
चॉकलेट
इकडे बघा.
ठीक आहे.
घ्या, पाणी घ्या.
ओके.
आमचे फोटो काढू नको हा, आम्ही आमचा केक आम्ही आमचा केक घेऊन जातो.
फॅन लावा, फॅन लावा. ए बाबू हसू नको, आपले दात दिसतील.
केक
तो दात पण दाखवत नाही. अरे तोंड तर उघडता जाईल ना आतमध्ये केक.
केक मस्त आहे, एक नंबर. मला पाणी फ्लेवर येत होता, फालुदा फ्लेवर
आवडला?
एक नंबर.
चला पार्टी द्या तुम्ही. चला आता पार्टी द्या, केक आवडला तर.
पार्टी तुम्ही द्या. तुम्ही देवा. बर्थडे कोणाचा आहे?
बाहेर देणार आहे पार्टी, बाहेरची पार्टी बाकी आहे अजून.
हो, मला गिफ्ट
मग
हे त्या दिवशीच घेतलं.
फोडायचं आहे. चांगला जोक होता. मला गिफ्ट फोडायचं आहे.
काय त्या दिवशी.
फोडा, अनबॉक्सिंग करा.
तू कोणी किनारे होते.
थांबा थांबा थांबा, एक नवीन ब्लॉग बनवा.
कसला
बर्थडे गिफ्ट अनबॉक्सिंग.
फोटो काढू नको, आम्ही आमची पिशवीत भरतो.
चांगलं.
ए पिशवी दे त्यांना.
केक लागतील जरा.
वरती घेऊन चल, पिशवी आहे घरची, डबा देते तुला, कशाला तसं करते?
हो मग
पिशवीत भरते कशाला? तुम्ही फोटो काढा, मी पिशवीत भरते.
उद्या उद्या बघताना स्वतः आई हसेल वा. हा
पिल्लू. हे घे.
हे ठेव.
हो, कधी का टाकणार आहे हा ब्लॉग?
हे बघा जमा झाले.
उद्या
एक संपून टाकते हा, सोना.
खाऊ दे खाऊ दे.
साडेपाच
हा
एक संपून टाकते.
संध्याकाळी.
कुठे आण मला.
कुठे दे
हळू खा, हळू खा, हळू खा.
यो का यो का हे संपव.
हा
बर्थडे बॉयची फुल फरमाईश चालू आहे. समोसा कोणाला पाहिजे असेल ते.
हॅलो
समोसा दे कोणी घ्या तुम्हाला.
हा येत आहे.
घेऊन जाता?
आहे.
जेव- जेवू जेवताना मी आता खाल्लं तर मी जेव मी जेव आता जर खाल्लं तर जेवणार नाही.
यांना द्या, यांना द्या, यांना द्या. हो यांना समोसा द्या.
हो, द्या ना, द्या असं.
का
ठीक आहे, आम्ही आमचं गुंडाळून घेऊन चाललो.
चाललास
अं, म्हणजे काय, हे दिल्याबद्दल धन्यवाद.
फोटो काढते बघ, ते बघ पिनू.
अं, ही प्लेट दिल्याबद्दल आणि प्लेट मध्ये सर्व काही दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ते आहेत. हे बघा दोन दोन प्लेट.
मंडळ आपला आभारी आहे.
आताच आणि सकाळचं पण घेऊन चालले.
ठीक आहे. यात काय रमला सकाळसाठी सांगा.
सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता.
हा, हा, असं बोला चालत.
अद्विकला दे, अद्विकला, अद्विक खाला.
हा हा हे काय घेतलं नाही.
अधिक बोल काहीतरी, बाबूचा बर्थडे आहे काहीतरी बोल.
सबस्क्राईब करा. Happy birthday बोल ना सोना.
बोल ना happy birthday Devansh.
happy birthday Devansh बोल. Happy birthday.
Happy birthday Devansh.
आम्ही बोलतो, तू बोलायला का तुला? तिकडे त्याला बोलवा ना, त्याला बोलवा ना, बोला ना.
घे.
तुझं नाव काय?
हो, ते बघ, gift पण द्या.
हा ते घाबरली ती.
बाबू. पोचते, पोचते, पोचते कॅमेरा कॅमेरा
आणि ही नक्षत्रा.
घेऊ घेऊन चालले.
ये लवकर, लवकर ये, लवकर ये.
रवी.
इकडे ये, जा ये,
घेऊन चालली.
ये ये इथे इथे.
इकडे येऊ. ये, ये, ओ, ये. आम्हाला दिसत नाही.
नको
थांब, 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 थांब.
तिथे पडायचं ना.
तू नको करू त्यांच्या तो
हे बघ.
बाबू तिथे तिथे पुढे या.
थांब खोलते ना.
बाबूच्या गिफ्टचा अनबॉक्स चालू आहे.
गाडी.
माहित नाही, आमच्या काकाने आणलंय है ना? कोणत्या काकाने आणलं? काकाने आणलंय सण, काकाने आणलंय, अमित काकाने आणलंय.
अय्यो.
अरे हे बघ, वाव, हे काय आहे? काकाने काय आणलंय आमच्या बाबूला?
पिनो
अय्यो, गाडी आणली मोठी, चला.
चला गाडी आणली.
ए पिनो
अरे बापरे.
बघू तुला.
हं?
हा, हा.
काय?
इसके साथ मैं भी खेलतो.
बाबू कशी आहे?
ये थांब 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 थांब, त्याला येऊ दे.
थांब थांब थांब, त्याला घेऊ दे.
दोन मिनिटं थांब.
समोसे वगैरे उघडे करतील.
इकडे घे, खाली घे, खाली घे, खाली घे,
ये दाखव दाखव, काकाला दाखव, दाखव काकाला दाखव,
खाली घे, खाली घे. बटन चालू कर आणि खाली घे.
घरी जाऊ तुला.
काकाला दाखव तिकडे.
हा खाली बटन असेल
काढेल, थांब थांब.
ये
खाली
दे, कुठे?
थांबा ना, चालू करा त्याच्या हातात दोन मिनिटानंतर घ्या ना.
कुठं तरी असं. हे बोलते, एक ते ठेव, खाली ठेव.
हे बघ, हा चालव.
हा.
चार्जिंग वरती आहे का सेलवरती आहे?
चार्जिंग.
चार्जिंगची आहे. बरं आहे, ते बरं आहे.
चार्जिंग याची पण होती ना
अशी
आणि तोडली.
इथे इथे घे.
अशीच होती.
हम्म.
चावी
गाडी बसा वरती.
नको नको,
<laughs>
घेतली चावी?
झालं, संपलं.
ते आपण घरी जाऊ.
तू ये घे, तू ये घे.
नाही दे चावी. चल.
Bye bye
पहिले काय ते
bye,
चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय नाव काय ठेवलं?
thank you.
Comment.
लक्षित. आणि त्याचं काय होतं? नैतिक. रात्री जर रडतो का?
बस बस वरती.
हे करत आहे, गाडीत रमलाय तो आता.
इकडे घे, पुढे घे.
काय करते? हो झाला बर्थडे.
नाही, नाही, तो तो- तो पण हलतोय.
हो ड्रायव्हर, मागे घ्या, मागे घ्या, मागे घे. हे बघ, हे मागे घ्यायचं, हे हे दाबायचं. हम्म, मागे घे. हा घे घे, मागे घे, घेऊन दे. हे दाब, हे. ये, आले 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 पण. अहो काय बोलते? Four four four. अरे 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 अरे, अरे, पळ, पळ, पळ.
बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे.
काकांना दे, काकांना दे चालवायला. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या बाबूचा आज बड्डे झाला. तर भेटूया असे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आंब्याचा वाटा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.